मुंबईपासून अवघ्या दीड तासावर असलेल्या रायगड जिल्ह्यातील खोपोली या ठिकाणी असलेला हा गगनगिरी महाराजांचा मठ. स्वामी गगनगिरी महाराज हे भारतातील आधुनिक योगी व संत होते. महाराज हे देशभरातील साधू संतांमध्ये विख्यात होते. स्वामी गगनगिरी महाराज हे दत्तावतारी संत मानले जातात. अशा या महाराजांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा मध्ये साताऱ्यातील पाटण तालुक्यात झाला होता. महाराजांचे वय तीन वर्ष असतानाच त्यांच्या आईचे व पाच वर्षांचे असताना वडिलांचे निधन झाले. लहानपणापासूनच त्यांना ईश्वर प्राप्तीची ओढ असल्यामुळे वयाच्या सहाव्या वर्षी त्यांनी घर सोडले. पुढे मजल दर मजल करत त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली व त्यानंतर वयाच्या एकशे एकव्या वर्षी त्यांनी याच मठात समाधी घेतली. निसर्गाबद्दल अत्यंत प्रेम असलेले महाराज नेहमी निसर्ग संवर्धन व संगोपनाचा उपदेश देत असत. त्यामुळे या परिसरातही झाडांमध्ये विविधता व त्यांचे संगोपन पाहावयास मिळते. इथला निसर्ग इतका शांत आहे की आपणास घरी परतण्याची चाहूल लागतच नाही. या परिसरामध्ये हॅलिपॅडची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. समोर जो डोंगर दिसत आहे तेथे एक भव्य गुहा आहे आणि याच ठिकाणी गगनगिरी महाराज ध्यान करण्यास बसायचे. तर येथे जाण्यासाठी आपणास दहा ते पंधरा मिनिटांचा छोटासा ट्रेक करावा लागणार आहे. आज खरे तर आपण याच ठिकाणाला भेट देण्यासाठी आलो आहोत. थोडे पुढे आल्यावर एक मंदिर दिसते. मंदिराच्या आवारात संत थोर पुरुषांच्या मूर्ती पाहावयास मिळतात. हे केदारनाथ मंदिर आहे. ज्याप्रमाणे केदारनाथ येथे जशी शिळा आहे या ठिकाणी सुद्धा तशीच शिळा आहे. म्हणजेच जेव्हा आपण या ठिकाणाला भेट देतो तेव्हा केदारनाथला गेल्यासारखेच वाटते. मंदिराच्या मागच्या बाजूला अजून थोडासा ट्रेक करून जावे लागते. दोन्ही बाजूला जरी झाडे असली तरी उन्हामुळे हा रस्ता गरम होतो. त्यामुळे आपण पाहू शकतो उजव्या बाजूला चालण्यासाठी गोंदपाट अंथरलेले आहे, जेणेकरून पर्यटकांना उन्हामुळे चटके बसणार नाहीत. गुहेत जाण्यासाठी या ठिकाणी थोड्या पायऱ्या आहेत. आजूबाजूला पूर्ण जंगल जरी असले तरी हा परिसर पर्यटकांचे मन आकर्षित करून घेतोय. वाटेतच वन्यजीव घोरपडीचे दर्शन झाले. असे वन्यजीव जवळून पाहण्यातला आनंद वेगळाच. अखेर दहा मिनिटात आपण पोचलो या गुहेकडे. गुहेत जाण्यासाठी व बाहेर पडण्यासाठी अशी दोन गेट दिसतात.
समोरच असलेल्या गणेशांना व गुहा मातेला वंदन करून आपण प्रवेश करतो गुहेमध्ये. ही गुहा स्वामी गगनगिरी महाराजांचे तपोस्थान आहे. म्हणजेच गगनगिरी महाराज नियमित या ठिकाणी येऊन ध्यान करत असत. गुहेत अदृश्य स्वरूपात देवदेवता व ऋषीमुनी आहेत, त्यामुळे गुहेत प्रवेश करताना आपण शांतता ठेवली पाहिजे. अनेक जण या गुहेत येऊन थोडा वेळ ध्यानधारणा, जप व ग्रंथवाचन करतात. तर मित्रांनो, धावपळीच्या जीवनात आपणा सर्वांना रिलॅक्सेशनची खूप गरज असते. अशा ठिकाणांना भेटी दिल्या तर नक्कीच त्याचा खूप फायदा होतो. जर महाराजांच्या या मठाला भेट दिलीच तर ही गुहा नक्की एक्सप्लोर करा.